सफल झालं जीवन सार, सफल झालं जीवन सार माझ्या भीमाचं. जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाचं, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाचं. भिकू लंकराची लेक गुणवान अशी नेक, भिकू लंकराची लेक गुणवान अशी नेक. सून सुभेदारा लाभली निर्मळ अशी पाक, सून सुभेदारा लाभली निर्मळ अशी पाक. तिच्या गुणाला काय बरं नाव, तिच्या गुणाला काय बरं नाव, नव्हती सीमाच. जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच. होती भीमरायाला साथ, तो देई चौकी रात. होती भीमरायाला साथ, तो देई चौकी रात. त्या प्रकाशमय सूर्याची रमा दगदगती ज्योत, त्या प्रकाशमय सूर्याची रमा दगदगती ज्योत. पती सेवेला सदा लाभल, पती सेवेला सदा लाभल वर्तन श्रमाच. जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच. त्या ओसाडलेल्या राणी झाली हो रमा सावली, त्या ओसाडलेल्या राणी झाली हो रमा सावली. अरे खुशेल अशी सूर्याची दिनदुबळ्याची मावली, खुशेल आणि धैर्याची दिनदुबळ्याची मावली.
करी हिताच भीमाच्या पाठी, करी हिताच भीमाच्या पाठी कार्य जोमाच. जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच. त्या भीमरायाच्या पाठी केली कमाई रमाईन मोठी. त्या भीमरायाच्या पाठी केली कमाई रमाईने मोठी. तो बाप दीनदुबळ्यांचा हे पर्वत यशाचे गाठी. तो बाप दीनदुबळ्यांचा हे पर्वत यशाचे गाठी. दीपका पूर्वा गुणगण गाईर, दीपका पूर्वा गुणगुण गाईर पुरुषोत्तमाच. जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच. सफल झालं जीवन सार माझ्या भीमाच. जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, जेव्हा पडलं घरात बघा पाऊल रमाच, पाऊल रमाच. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, कमेंट करा.